नमस्कार शेतकरी भावानो, मी शेतला आलेला आहे बघा. आता पाऊस तर खूप पडत आहे, रात्री पण लय पडलेला आहे पाऊस आणि आत्ता पण बघा आलेला आहे मी थोडं बघून जाण्यासाठी. आणि बघा पाणी किती उभारलं आहे बघा सोयाबीनमध्ये, इकडं तिकडं सगळीकडं. आणि सोयाबीनची जे आता ते सोयाबीन कापण्यासाठी आलेलं आहे, तरी पण पाऊस भरपूर येत आहे. बघा सोयाबीन आता फिरलेलं आहे कापायसाठी आणि पाणी भरपूर भरलेलं आहे शेतामध्ये पुरा. बघा पाणी पाणी चमकत आहे बघा सगळीकडं, खूप पाणी भरलं आहे सोयाबीनमध्ये. सोयाबीन कापायचं कसं काही कळत नाही. बघा का भावानो, शेतामध्ये पाणी बघा कसं साचलंय बघा, तळ्यासारखं पाणी बघा येत आहे धाडा डाडा डाडा शेतामधून. बघा सोयाबीनमध्ये पाणी बघा, काय करायचं बघा बघा, अवघड आहे गोष्ट. पाऊस इतका वर्ष ह्या वर्षी पाऊस लय पडत आहे, सांगता बस वैतागून गेला आहे, एवढं पाऊस पडत आहे यावर्षी. काहीच नाही राहिलं बघा यावर्षी शेतामध्ये चव. खूप पाऊस पडत आहे बघा. हे बघा पाणी बघा, सोयाबीनमध्ये पाणी बघा किती आहे. कसं करायचं शेतकऱ्यानं काय खबर, सगळी मेहनत वाया चालली बघा. बघा बघा हे फार किती सोयाबीन आहे एवढं पूर्ण बघा. हे एवढं सोयाबीनमध्ये पाणी गच भरलं आहे. आणि इथं बघा पाणी बघा चालू आहे, पाणी बघा धाडा डाडा डाडा पाणी चालू आहे. काय करायचं सोयाबीनमध्ये, कसं काढायचं त्याला सोयाबीनला, काय बघितलं का? ह्या जाग्यात जरा गांजा काहीतरी पेरला असताना गव्हर्मेंट लगेच आला असता त्याला बघायसाठी, पकडायसाठी. आता शेतकऱ्याचं माल कुजून चालला आहे, सोयाबीन पाण्यात भिजून कुजून चालला आहे, तर बघायला कोण येत नाही, सर्वे करायला पण येत नाही शेतकऱ्याचं मालाला. पीकमध्ये वाटोळं होऊन चाललं आहे पण म्हणून कोण बघायला पण येत नाही. बघा हे पाणी बघा का, हे बघा, हो बघलं का पाणी, पाणी पाणी झालं सगळीकडे, पाणी पाणी गच पाणी भरलंय बघा शेतकरी भावांनो सगळीकडं. कसं करायचं सांगा बघा. शेतामध्ये शेवाळा लागून गेला बघा, शेवाळा शेवाळा चढून गेलाय पाऊस येऊन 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 येऊन. एवढं अवघड झालेल्या आहे गोष्टी, खूप अवघड झालेल्या गोष्टी आहेत आता. काय सांगता, बस झाले सगळं. बघा हे बघा, एवढं पूर्ण पाण्यात आहे बघा ते, पुरं पाण्यात आहे बघा ते. किती अवघड आहे ना गोष्टी सगळे. हो.